Shri Saibaba Lok Prabodhan कला विज्ञान व तंत्रज्ञान महाविद्यालय वडनेरच्या ऑनलाईन अभ्यास वर्गामध्ये BA भाग 1च्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी विषयासाठी नेमलेल्या साहित्यरंग भाग 1 या पुस्तकातील दुसऱ्या सत्राचा अभ्यासक्रम अभ्यासाला घेत आहे. या अंतर्गत आज पद्य विभागातील पहिली कविता अभ्यासासाठी आपण घेणार आहोत. या पहिल्या कवितेचं शीर्षक आहे मृण्मयी आणि कवयित्री आहेत इंदिरा संत. सर्वप्रथम आपण कवयित्रीचा परिचय बघणार आहोत आणि त्यानंतर कविता अभ्यासाला घेणार. तर कवितेचं शीर्षक आहे मृण्मयी. मृण्मयी या शब्दाचा अर्थ सर्वप्रथम समजून घेणं आवश्यक आहे. मृण्मयी मयी म्हणजे माती या शब्दाशी मातीशी हा शब्द संबंधित आहे आणि मृण्मयी म्हणजे मातीपासून बनलेली या अर्थानं हा शब्द इथे आलेला आहे. मृण्मयीचा दुसरा अर्थ सीता असा सुद्धा होतो. मृण्मयी या शीर्षकामधून कवयित्रीनं आपलं मातीशी असणारं नातं शब्दरूपाने प्रकट केलेलं आहे आणि त्यांचं हे शब्दरूप, मातीशी असणाऱ्या नात्याचं शब्दरूप म्हणजे ही कविता आहे. सर्वप्रथम आपण इंदिरा संत यांचा परिचय बघू. त्यांचं पूर्ण नाव होतं इंदिरा नारायण संत. जन्म 1914, मृत्यू 2000. एकूण 86 वर्षांचं आयुष्य त्यांना लाभलं.
या 86 वर्षामध्ये त्यांनी विपुल प्रमाणामध्ये काव्यलेखन केलं. प्राध्यापक पद, प्राचार्यपद त्यांनी भूषवलं आणि महाराष्ट्र शासन व भारत सरकारचा पुरस्कार देखील त्यांनी मिळवला. अशा या इंदिरा संत यांचा परिचय आता आपण इथे बघणार आहे. इंदिरा नारायण संत म्हणजे पूर्वाश्रमीच्या इंदिरा गोपाळराव दीक्षित यांचा जन्म 4 जानेवारी 1914ला विजापूर, कर्नाटक जिल्ह्यातील इंडी या गावी झाला. 4 जानेवारी 1914ला त्यांचा जन्म झाला. आजचा जो कर्नाटक हा भाग आहे किंवा कर्नाटक हे राज्य आहे, या कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील इंडी या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचं शिक्षण BA, BT, DBEd असं होतं. इंदिराबाईंनी मराठी ट्रेनिंग कॉलेजमध्ये प्राध्यापक व प्राचार्य या पदावर कार्य केले. इंदिरा संत यांनी मराठी ट्रेनिंग कॉलेजमध्ये प्राध्यापक आणि प्राचार्य अशा दोन पदावरती कार्य केलं होतं. त्यांचं बालपण तवंदी नावाच्या खेड्यातील निसर्गरम्य वातावरणात व्यतीत झाल्यामुळे आशयातील निसर्गलय आणि अभिव्यक्तीतील ओविलय हे त्यांच्या रचनेचे अंगभूत विशेष बनले. कोणत्याही कवी लेखकाच्या जडणघडणीमध्ये त्याचा बालपण, तरुणपण हा कालखंड महत्त्वाचा असतो आणि त्याचा प्रभाव त्याच्या साहित्यावरती देखील होत असतो. तसंच इंदिरा संत यांच्याबाबत सुद्धा झालं. त्यांचं जे बालपण होतं ते निसर्गरम्य वातावरणामध्ये गेलं. तवंदी नावाच्या गावामध्ये त्या लहानाच्या मोठ्या झाल्या आणि त्या गावाभोवती असणारा निसर्ग त्यांना विशेष भावला. त्या निसर्गाने त्यांच्यावरती प्रभाव टाकला. भारतीय स्त्रीमनाची विविध तरल उत्कट भावरूपे अतिशय सहजपणे व अलवारपणे त्यांच्या काव्यातून व्यक्त होतात.
त्यांच्या काव्याचा विशेष हा की त्यांच्या काव्यातून भारतीय स्त्री मनाची विविध रूपे उत्कट आणि तरलपणे, सहजपणे निर्माण झालेली दिसतात. प्रसिद्ध लघुनिबंधकार नाम संत यांच्याशी त्यांचा प्रेमविवाह आणि नंतर संतांच्या मृत्यूने झालेली अकाली ताटातूट या घटनांचा सखोल प्रभाव त्यांच्या काव्यविश्वावर उमटलेला दिसतो. त्यांचा प्रेमविवाह प्रसिद्ध लघुनिबंधकार नाम संत यांच्याशी झाला होता आणि त्यानंतर काही काळाने नाम संत यांचा मृत्यू झाला. या दुःखाचा प्रभाव त्यांच्या काव्यविश्वावर उमटलेला दिसतो. इंदिराबाई आणि नामसंत यांच्या कवितांचा पहिला काव्यसंग्रह सहवास 1941 मध्ये प्रसिद्ध झाला होता. 1941 मध्ये नामसंत आणि इंदिराबाई, कवयित्री इंदिरा यांच्या पहिल्यांदा 1941 मध्ये प्रसिद्ध झाला होता. त्यानंतर सातत्याने 2000 पर्यंत त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध होत राहिले. त्यानंतर त्यांचे काव्यसंग्रह सातत्याने 2000 पर्यंत म्हणजे मृत्यूपर्यंत प्रकाशित होत राहिले. म्हणजे जवळजवळ हा 61 वर्षांचा काव्यलेखनाचा प्रवास आपल्याला इथे दिसून येते. आणि याच कारणामुळे इंदिरा संत यांचा प्रभाव मराठी कवितेमध्ये दिसून येतो. त्यांचा काव्य प्रवास कसा होता, तर तो असा होता. शेला हा त्यांचा कविता संग्रह 1951मध्ये, मेहंदी 1955मध्ये, मृगजळ 1957मध्ये, रंगबावरी 1964मध्ये, बाहुल्या 1972मध्ये, मृण्मयी 1982मध्ये, गर्वरेशमी 1982मध्ये, चितकडा हा काव्यसंग्रह 1989मध्ये, वंशकुसुम हा काव्यसंग्रह 1994मध्ये, निराधार हा काव्यसंग्रह 2000 असा काव्यप्रवास इंदिरा या नावाने त्यांनी केला.
शिवाय श्यामली 1952मध्ये, कदली 1955, चैतू 1957 हे कथासंग्रहसुद्धा त्यांनी लिहिले आहे. यासोबतच मृदुगंध व फुलवेल हे ललित निबंध संग्रह सुद्धा आहे. म्हणजे काव्यलेखन त्यांनी केलं, कथालेखनही केलं आणि ललित निबंधसुद्धा त्यांनी लिहिलेले दिसतात. त्यांच्या यासोबतच मालनगाथासारखी लोकगीताची संपादने त्यांच्या नावावरती आहे. त्यांच्या तीन काव्यसंग्रहांना महाराष्ट्र शासनाचा गर्भरेशीम ला साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झाला. त्यांचा जो गर्भरेशीम हा काव्यसंग्रह होता त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झाला. 1995च्या जनस्थान पुरस्काराचे त्या मानकरी ठरल्या आणि 1995च्या जनस्थान पुरस्काराच्या त्या मानकरी ठरल्या. अशा प्रकारे इंदिरा संत हा यांचा हा परिचय आहे. यानंतर आपण मूळ कवितेला सुरुवात करणार आहे. आजच्यासाठी एवढा भाग हा पुरेसा. धन्यवाद.